हा तरीवाला चिकन रस्सा बघून तोंडाला पाणी सुटलं ना? अगदी गावरान, तांबडा, झणझणीत आणि असा सुगंध की शेजाऱ्यांनाही कळेल आज घरात काहीतरी स्पेशल बनतंय. पण थांबा, हा रस्सा फक्त दिसायला नाही तर चवीलाही तितकाच जबरदस्त आहे. कारण हा रस्सा साधा नाही तर खमंग मसालेदार गावरान चिकन रस्सा आहे. आणि आज मी सांगणार आहे अशी खास ट्रिक ज्यामुळे तुमचा चिकन रस्सा कधीच फसणार नाही. रस्साला येईल परफेक्ट गावरान रंग, मसाला होईल छान भाजलेला आणि वर हलका तेलाचा थर दिसला की समजा तुमचा रस्सा तयार आहे टक्कर द्यायला. मग शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण आजचा रस्सा हॉटेलला नाही तर गावाकडच्या खानावळीत मिळणाऱ्या त्या झणझणीत अस्सल चवीला टक्कर देणारा आहे. सगळ्यात आधी तर चिकन घेतलं आहे, चिकन प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे साधारण अर्धा किलो एवढं चिकन आहे. आणि इथे तुम्ही चिकन पाहू शकतात की हे स्वच्छ करून घेणं खूप गरजेचं आहे. सर्वात आधी तर चिकन मी 5-6 वेळा स्वच्छ पाण्यामध्ये आधी धुवून घेते आणि त्यानंतर मग चिकन एक एक पीस हातात घेऊन ते स्वच्छ धुवून घेते. आणि हा टप्पा खूप महत्त्वाचा आहे, कारण चिकन कितीही चांगलं घेतलं तरी नीट स्वच्छ केलं नाही तर चव आणि टेस्ट दोन्हीवर फरक पडतो. बघा, असं एक एक तुकडा हातात घेऊन हलक्या हाताने धुवायचं. जिथे जास्त चरबी दिसते ती थोडी काढून टाकायची. खूप जास्त फॅट ठेवलं तर रस्सा जड होतो. आपल्याला हवा आहे खमंग गावरान टेस्ट. मी 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेते. पाणी अगदी स्वच्छ दिसेपर्यंत धुवायचं. हा संयम ठेवला की पुढचा रस्सा 100% परफेक्ट होतोच. काही जण इथेच घाई करतात, पण लक्षात ठेवा, स्वयंपाकात बेस मजबूत असेल तरच शेवटची चव भारी लागते. आता बघा, हा पीस छान स्वच्छ झालाय. असं सगळं चिकन नीट साफ करून घ्यायचं आहे. चिकनचा पीस एक एक करून साफ करण्यामागचं कारण हे आहे की चिकनचा प्रत्येक पीसला काही ना काहीतरी लागलेलं असतंच. जेव्हा आपण एक एक करून साफ करतो तेव्हा ते प्रत्येक पीस व्यवस्थित साफ केलं जातं. आणि तुम्ही इथे पाहू शकतात की इथे चिकन व्यवस्थित साफ करून घेतलेलं आहे. त्यानंतर परत चिकनला 4-5 वेळा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे. मी कितीही घाईत असली तरीही चिकन म्हणा किंवा मच्छी मी अशाच पद्धतीने साफ करून घेते, कारण मला ह्या ठिकाणी घाई केलेलं नाही आवडत. आणि स्वयंपाकात आपण चिकन म्हणा किंवा मच्छी जर खाणार आहोत ते स्वच्छ असणं खूप गरजेचं आहे. आणि आज चिकन स्वच्छ करून दाखवण्याचं कारण हे आहे की बहुतेक लोकांचं मला कमेंट्स आलेले की एकदा चिकन साफ कसं करायचं ह्याचीसुद्धा व्हिडिओ बनवा, म्हणून आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये चिकन कसं स्वच्छ करून घ्यायचं हे सुद्धा दाखवलेलं आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकतात की चिकन इथे स्वच्छ असं झालेलं आहे. इथे तुम्हाला स्क्रीनवरती आधी आणलेलं चिकन आणि त्यानंतर साफ करून घेतलेलं चिकन दोन्ही इथे तुम्हाला बघायला मिळतील. तर चला मग इथे चिकनसुद्धा स्वच्छ झालेलं आहे. आणि त्यानंतर हे अर्धा किलो चिकनचं मी रस्सा नाही करणार आहे, तर अर्ध फ्रायसुद्धा करणार आहे. आणि आज मी चिकन फ्रायसुद्धा वेगळ्या पद्धतीने करणार आहे, त्याचीसुद्धा रेसिपी मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. चला तर मग इथे चिकन रस्सासाठी चिकन वेगळं करून घेतलेलं आहे आणि हे चिकन फ्राय करणार आहे. तर चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी तर गॅसवरती मी तवा ठेवून घेणार आहे. तवा व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल अगदी थोडंसंच घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्या.
तेल सर्व बाजूने पसरून घ्यायचं आहे. तेल एकदा व्यवस्थित गरम झालं आहे का हे चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये उभा चिरून घेतलेला कांदा इथे घालणार आहे. इथे 2 कांदे वापरलेले आहेत. कांदा तुम्ही कमी जास्त तुमच्याप्रमाणे घालू शकतात आणि कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. गावाकडच्या साईडला तर चुलीमध्ये कांदा टाकून व्यवस्थित भाजला जातो, पण आता चूल नाही आहे तर मग तुम्ही अशा पद्धतीने कांदा परतून घेऊ शकतात. त्यानंतर कांदा इथे पाहू शकते की कांद्याचा असं रंग बदलला की तो प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. चला तर मग इथे कांदा व्यवस्थित प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर त्याच गरम तव्यामध्ये खोबरं, लसूण आणि दालचिनी हे सुद्धा थोडंसं परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही खिसून घेतलेलं खोबरंसुद्धा वापरू शकतात किंवा मग अशा पद्धतीने कट करून घेतलेलं खोबरंसुद्धा भाजून घेऊ शकतात. तर चला मग हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि कांदा, खोबरं, लसूण हे सर्व भाजून घ्यायला जास्त काही वेळ लागत नाही, झटकीपट होतं आणि ही रेसिपीसुद्धा अगदी झटकीपट होणारी आहे. तिथे तुम्ही पाहू शकतात की खोबरं, लसूण आणि दालचिनी हे सुद्धा व्यवस्थित परतून झालेलं आहे. ते सुद्धा ज्या प्लेटमध्ये कांदा काढून घेतलेला आहे त्याच प्लेटमध्ये ते टाकून घ्यायचं आणि ते थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये मी 5-6 काळी मिरीसुद्धा घातलेली आहे. काळी मिरी भाजून घ्यायला मी विसरले, तर तुम्ही तेव्हा भाजून घेऊ शकतात. आणि त्यानंतर मग मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व थंड झालेलं कांदा, खोबरं, लसूण, काळी मिरी, दालचिनी हे सर्व टाकून व्यवस्थित मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आधी तर मी पाणी न टाकता एकदा फिरवून घेणार आहे. आणि अजून एक की ह्यामध्ये आपण अद्रक आणि टोमॅटोसुद्धा ह्याच वाटणामध्ये फिरवून घेणार आहोत. इथे मी 2 टोमॅटो घेतलेले आहे. चिकन रसामध्ये टोमॅटो थोडं जास्त घातले की चिकन रसाला खूप छान चव येते. चिकन जर जास्त असेल तर मग टोमॅटोसुद्धा थोडंसं जास्तच घाला. इथे एकदा मिक्सरला फिरवून झालेलं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालावं लागेल, पण त्याआधी मी ह्यामध्ये 2 चम्मच दही घालणार आहे, कारण या वाटणामध्ये दही घातलं ना का त्या वाटणाला अजून छान चव येते. आणि त्यासोबतच अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर ते मिक्सरला एकदम बारीक होईपर्यंत ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीचं हे वाटण बारीक झालेलं पाहिजे. त्यानंतर मिक्सरच्या झाकणला जे काही वाटण लागलेलं आहे ते व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला मी पुढे जाऊन दाखवते की कशा पद्धतीचं हे वाटण पाहिजे. हे वाटण दिसायला अगदी छान दिसत आहे ना, तितकंच आपल्या चिकन रसालाही तितकं छान चव येणार आहे. त्यानंतर हे चिकन मी झटपट असं कुकरमध्ये बनवणार आहे. कुकर ठेवलं, त्यामध्ये तेल घातलं, तेल घातल्यानंतर त्यामध्ये तेजपत्ता टाकलेला आहे, कारण दालचिनी हे मी वाटणमध्ये घातलेलं आहे म्हणून मी परत दालचिनी वापरलेलं नाही. तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही परत एकदा दालचिनी थोडंसं घालू शकतात. आणि त्यानंतर मग त्यामध्ये जे वाटण करून घेतलेलं आहे ते त्यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित ते वाटण परतून घ्यायचं आहे. आणि आधीच आपण हे सगळं कांदा, खोबरं, लसूण, दालचिनी हे सगळं आधीच परतून घेतलेलं आहे तेलामध्ये, त्यामुळे ते जास्त वेळ लागणार नाही आहे. आणि 3-4 मिनटामध्ये हे वाटण छान परतून होते. आणि हे वाटण जेव्हा परतून घेतो ना तेव्हा त्याचा सुगंध पूर्ण घरामध्ये पसरलेला असतो. आणि तुम्ही इथे 2-3 मिनिटानंतर पाहू शकतात की ह्या वाटणाचा जो रंग आहे तो हळूहळू बदलत जातो आणि त्यामध्ये तेल दिसायला सुरुवात होते. आणि हे वाटण परतत असताना एक महत्त्वाची टिप्स की हे तुम्हाला मंद आचेवरतीच वाटण परतून घ्यायचं आहे. जर तुम्ही फास्ट गॅसवरती जर परतून घेतलं ना तर ते मसाला जळतं आणि खाली लागतं, त्यामुळे त्या रस्स्याला पाहिजे तशी चव येत नाही. आणि इथे तुम्ही पाहू शकता की आपलं वाटण छान परतून झालेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, हळद, काश्मीरी मसाला, घरगुती मसाला आणि चिकन मसाला ह्यामध्ये घालणार आहे. आणि ह्यामध्ये काश्मीरी मसाला घातल्यामुळे रस्स्याला खूप छान अशी तरी येते, रंग छान येतो. आणि त्यानंतर हे मसालेसुद्धा छान परतून घ्यायचं आहे. आणि मसाला परतून घेताना गॅस मंद आचेवरतीच ठेवा. आणि हे सर्व मसाले टाकल्यानंतर अगदी 2 मिनिटांसाठी मसाला छान परतून घ्यायचा आहे. एक झाकण झाकून 1-2 मिनिटाची छान वाफ काढून घ्यायची. आणि तुम्ही इथे पाहू शकतात की मसाल्याला छान असा तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आणि एक महत्त्वाची टिप्स की चिकन रस्स्याला खरी चव इथून यायला सुरुवात होते. जेव्हाही वाटणाला तेल सुटायला लागलं की समजायचं की मसाले छान तेलामध्ये मिक्स झालेले आहे. आणि त्यानंतर इथे स्वच्छ करून घेतलेलं चिकन आणि बटाटा घालणार आहे. यामध्ये मी बटाटासुद्धा घालणार आहे, कारण चिकनमधला बटाटा खायला खूप छान लागतो. जर तुम्हाला बटाटा नाही आवडत असेल तर तुम्ही नाही घातला तरीही चालेल. मसाले आणि बटाटे, चिकन हे व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला अशाच घरगुती पद्धतीच्या रेसिपी, झटपट होणाऱ्या रेसिपी, अगदी सोप्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा. तर चला मग इथे सर्व मसाल्यामध्ये चिकन व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आणि त्यानंतर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण करून घेतलेलं आहे त्यामध्ये पाणी टाकायचं आणि तेच पाणी अगदी थोडंसंच पाणी घालायचं सुरुवातीला. आणि त्यानंतर ते एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी ह्यासाठी घातलेलं आहे की छान 5 मिनिटाची वाफ काढून घेताना ते मसाले कुकरच्या खाली लागलं नाही पाहिजे, त्यासाठी अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. त्यानंतर झाकण झाकून एक 5 मिनिटाची छान वाफ काढून घ्यायची. आणि इथे तुम्ही पाहू शकतात की चिकनला छान अशी वाफ आलेली आहे आणि त्याला छान असा रंगसुद्धा आलेला आहे. आणि खरंच सांगते की ह्या चिकनमध्ये जो काही वाटण घातलेला आहे त्याचा सुगंध पूर्ण घरामध्ये पसरलेला आहे. आणि हा चिकन रस्सा जर तुम्हाला पातेल्यात बनवायचा असेल तर तुम्ही पातेल्यातसुद्धा बनवू शकतात, पण जर तुम्हाला अगदीच झटकीपट बनवायचं असेल ना मग तुम्ही कुकरचा वापर करू शकतात. आणि मी तर प्रत्येक वेळी चिकन रस्सा वेगवेगळ्या पद्धतीने बनवत असते आणि माझ्या घरी तर ह्या पद्धतीचा चिकन रस्सा तर सगळ्यांना खूपच जास्त आवडतो, कारण तो खरंच खूप छान लागतो ह्या पद्धतीने जर चिकन रस्सा बनवला तर. त्यानंतर ह्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पाणी तुम्हाला चिकनमध्ये जितका रस्सा पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर ते एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला ना चिकनचा वेगवेगळ्या पद्धतीने जर रस्सा बनवायचा असेल तर आपल्या बऱ्याच रेसिपी चॅनलवर आहे, तर तुम्ही तिथे जाऊन नक्की बघा. आणि मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकणारच आहे, तर तुम्ही तिथेसुद्धा पाहू शकतात. आणि त्यानंतर चिकन रस्सामध्ये जितका रस्सा पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकलेलं आहे आणि कुकरच्या एक 5-6 शिट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरच्या 6 शिट्या काढून घेतलेल्या, कुकरसुद्धा इथे थंड झालेला आहे आणि इथे तुम्ही पाहू शकतात की चिकनच्या रस्स्याला किती छान अशी तरी आलेली आहे. आणि खरंच सांगते, कुकरचं जेव्हा झाकण उघडलं ना, जो चिकनचा सुगंध आला ना, खरंच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकतात की चिकन आणि बटाटासुद्धा व्यवस्थित शिजलेला आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकतात की रस्सा जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही. आणि खरंच सांगते, हा रस्साला इतकी छान चव येते ना, तुम्हीसुद्धा एकदा अशाच पद्धतीने चिकन रस्सा नक्की बनवून बघा. आणि तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने जर चिकन रस्सा बनवत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यानंतर वरून अशी भरपूर कोथिंबीर टाकायची आणि त्यानंतर मी इथे एका प्लेटमध्ये चिकन रस्सा काढून घेतलेला आहे. आणि हा चिकन रस्सा भाकरी, चपाती, अगदी भातासोबतही खूप छान लागतो. आणि तुम्हीसुद्धा एकदा ह्या पद्धतीने चिकन रस्सा बनवला ना की तुम्ही नेहमी ह्याच पद्धतीने हा चिकन रस्सा बनवतील. आणि ह्या चिकन रस्साची चव अगदी गावाकडच्या खानावळमध्ये ज्या पद्धतीने चिकन रस्सा मिळतो ना त्याच पद्धतीचा हा चिकन रस्सा बनवून तयार होतो. आणि व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करून तुम्हीसुद्धा अशा गावाकडच्या खानावळ पद्धतीचा चिकन रस्सा नक्की एकदा बनवा. आणि तो चिकन रस्सा बनवल्यानंतर तो कसा झाला हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान रेसिपीसोबत. तिथपर्यंत मस्त खा, मस्त राहा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला मनापासून thank you. आणि पुन्हा भेटूया. Bye bye.